एकीकडे बांगलादेशातील आगडोंब यामध्ये कट्टरपंथीय मुस्लिमांकडून हिंदूंवर, हिंदूच्या महिलेवर होणाऱ्या अत्याचाराबाबत चिंता व्यक्त केली जाते. नुकतेच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. यावेळी सत्ताधारी भाजप, शिवसेना एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या विरोधात महाविकास आघाडीच्या काँग्रेस पक्षासह शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनं हिंदू मतांचं विभाजन केलं. तसेच मुस्लिम मतांबरोबर मराठ्यांना भडकावून विरोधी भूमिका मांडत मतांची विभागणी केली. विजयानंतर झालेली अमरावती व अन्य ठिकाणचा उन्माद पाहून गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर सभेतून केलेलं वक्तव्य निश्चितच चिंताजनक आहे. नेमकं देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते पाहूयात.
आपण सगळ्यांनी बघितलं, यावेळी खूप मोठ्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. अमरावतीमध्येही नवनीतताई तुम्ही पडल्याचं दुःख सगळ्यांना झालं, पण काही लोकांना फार आनंद झाला. राजकमल चौकात त्यांनी काय केलं आपण सगळ्यांनी बघितलं. अरे वेड्यांनो, आता जागे झाला नाहीत ना, फिरता येणार नाही तुम्हाला बाहेर, सांगून राहिलो. कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. हे जर सहन करत राहिलात ना, आपल्या माय भगिनी फिरताना दिसणार नाहीत तुम्हाला. ज्या प्रकारचं दृश्य आपण अमरावतीमध्ये बघितलेलं आहे ना, हे जर दृश्य अशा प्रकारे आपण सहन करत राहिलो आणि आपण फक्त या ठिकाणी जाती जातीमध्ये विभाजित होत राहिलो, हाच खरा डाव आहे की या ठिकाणी हिंदू समाजाला नामोहरम करायचं, त्याला विभाजित करायचं आणि त्यानंतर हतोत्साहित करायचं. आपण या देशाचा इतिहास बघा, या देशामध्ये जेव्हा जेव्हा हिंदू समाज दुर्बल झाला, निर्बल झाला, त्या त्यावेळी या देशाला पारतंत्र्यामध्ये जावं लागलं, गुलामीमध्ये जावं लागलं. जेव्हा जेव्हा या देशातला हिंदू समाज मजबूत राहिला, त्या त्यावेळी या देशाला स्वातंत्र्य मिळालं. या देशाला कोणी गुलाम बनवू शकलं नाही. भारतीय जनता पार्टी कुठल्या जातीच्या धर्माच्या विरोधात नाही आहे. आम्हाला सगळे सारखे आहेत. आम्ही योजना तयार केल्या, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई कोणी असो, प्रत्येकाला आम्ही आमची योजना दिली. पण हे होत असताना जर कोणी जाणीवपूर्वक या देशामध्ये विभाजनाचं बीजारोपण करणार असेल आणि आम्ही जर जागे होणार नाही, तर मला असं वाटतं की आम्हाला भविष्य असणार नाही. या निवडणुकीमध्ये आपण हे देखील बघितलं कशा प्रकारची एक वेगळी सूज या ठिकाणी होती.
Pindipol hospital, doctor Shrinivas Pindipol, doctor Geeta Pindipol यांच्या मार्गदर्शनाखाली खास रुग्णांसाठी पन्नास सुसज्ज बेड, सुपर डिलक्स रूमसह स्पेशल रूमची सोय, अद्ययावत I C U unit, O P D, I P D विभाग, modular O T, laparoscopy, general surgery, स्वतंत्र स्त्री व पुरुषांसाठी वॉर्ड, तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन. याशिवाय मेडिसिन, शस्त्रक्रिया, हृदयरोग, न्यूरोलॉजी, युरोलॉजी, अस्थिरोग, गॅस्ट्रोलॉजी, पॅथॉलॉजी, त्वचारोग, नेत्ररोग, फिजिओथेरपी, रेडिओलॉजी विभागासह विविध सेवा. चोवीस तास ॲम्ब्युलन्सची सोय. याशिवाय care, Bajaj Allianz, I C I C I, M D India, Medi Assist, Reliance General Insurance, Star, Niva कंपनीचे कॅशलेस फॅसिलिटी उपलब्ध. पिंडीपोल हॉस्पिटल, साईबाबा चौक, न्यू पाच्छापेठ, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा सव्वीस एक्कावन्न नऊशे तेहतीस. मोबाईल क्रमांक त्र्याण्णव शून्य नऊ पन्नास सत्तेचाळीस चौतीस, त्र्याण्णव त्र्याहत्तर नव्वद त्र्याहत्तर त्र्याहत्तर.